नमस्कार मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा भागांमधील वातावरण सध्या बदललेले आहे. काही भागात पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तसेच आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता उद्यापासून राज्यात पावसाचा जोर वाढत जाणार आहे, सर्वत्र पाऊस होणार आहे. त्यासोबतच विदर्भात जो पाऊस होईल यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला झालेला बघायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्री तर उद्याला जोरदार पाऊस होईल. संपूर्ण कोकणपट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज रात्री मोठा पाऊस होणार आहे. उद्यापासून म्हणजेच 22 जुलैपासून राज्यात 3 दिवस सर्वत्र मोठा पाऊस असणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, 22 तारखेला म्हणजेच मंगळवारी संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. त्यासोबतच 23 तारखेला देखील सर्वत्र आपल्याला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.